Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. हिवरे येथील गुरुवर्य नारायण महाराज माध्यमिक विद्यालय या ठिकाणी वसंतदादा पाटील प्रतिष्ठान यांच्यातर्फे पुरंदर तालुक्यातील दहावी आणि बारावी या वर्गातील प्रथम आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. रोख शिष्यवृत्ती व शैक्षणिक साहित्य वाटप यावेळी करण्यात आले. त्रिनिटी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री कल्याणराव जाधव यांच्या शुभहस्ते हे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर होते. या कार्यक्रमाचे निमंत्रक वसंतदादा पाटील प्रतिष्ठान तसेच पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदरभाऊ कामते, एम के गायकवाड, बीजेपी पुरंदर अध्यक्ष निलेश जगताप, भानुकाका जगताप, बीजेपी सासवड नगराध्यक्ष संतोष जगताप, किसान मोर्चाचे संदीप देवकर, शब्बीरभाई शेख, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच हिवरे गावचे ग्रामस्थ याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांना मला या ठिकाणी सांगायचं की ज्यावेळेस आपण जे उच्च शिक्षण घेत असतो, उच्च
आणि आज त्यांचं खूप कार्यक्रमाचा वेळ व्यस्त असतो, पण विद्यार्थ्यांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं म्हणलं की शक्यतो शेठ कुठेही अवेलेबल असतात. इतर कार्यक्रमाला तुम्ही कुठेही बोलवा, शेठ येणार नाहीत, पण विद्यार्थ्यांचा कार्यक्रम म्हणलं की शक्यतो वेळ देतात.
वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने तर बहुसंख्य कार्यक्रम हे शैक्षणिकमध्ये केले जातात, विद्यार्थ्यांकरता मदत केली जाते. अशा प्रकारचे बरेच उपक्रम प्रतिष्ठानमार्फत चालूच असतात. मी भाऊंना उलट त्याबद्दल धन्यवाद देऊ इच्छितो की आपला पुरंदर तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि ह्या दुष्काळी तालुक्यामध्ये फक्त मुलं अशी गुणवंत आहेत, पण आर्थिक परिस्थितीमुळे जर काही मुलं मागं राहत असतील तर आपण त्यांच्यावरती जी पाठीची जी मदतीचा हात देता हा बहुमूल्य आहे. आणि हेच मदत घेऊन उद्या ह्या मुलांमधील बरीचशी मुलं ही कल्याणशेठ जाधवांसारखी होऊ शकतील, हेच आमच्या या पद्धतीने अपेक्षा राहील आणि ही मुलं करून दाखवतील ही माझी एक.
या दहावी विद्यार्थी पास आणि बारावी विद्यार्थी पास तुमचा एखादा चांगला इतिहास आहे, परंतु खऱ्या अर्थानं बापदेव गडाच्या पायथ्याशी ज्यांनी विश्व निर्माण केलं. मी पाहिलं पुणे शहरामध्ये म्हणजे देशातलं एज्युकेशन हब म्हणून पुणे शहराची ओळख आहे. पुण्यातले मोठे कॉलेज आहे, सगळ्यांचा माझा संबंध आहे. भारती विद्यापीठ असेल, MIT असेल, VIT असेल, सेगल असेल, बाकीच्या संस्थेंनी शासकीय मदत घेतली. शासकीय मदत मला आठवतंय, डी वाय पाटील त्या काळी निवडणुकीत त्यांचा पराभव झाला डी वाय पाटलांचा. वसंतदादा दादा म्हणले, दादांनी त्यांना मदत केली. महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटलांनी शिक्षण जरी कमी असलं परंतु खाजगी शिक्षण संस्थांना इंजिनिअरिंग, मेडिकल.
त्याच्यामुळं शिक्षक हे आपलं एक आदर्श दैवत आहे. तर शिक्षकांच्यामुळे तुम्ही घडणार आहात, तुमची पिढी घडणार आहे. तुमच्यामधलाच एखादा उद्याचा APJ Abdul Kalam असतील, तुमच्यामधलाच उद्या एखाद्याचा IAS IPS अधिकारी असेल. शिक्षण इझिली मिळणं फार मोठं मुश्किल आहे, शिकणंही मोठं मुश्किल आहे. परंतु आपल्या भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाने caste wise OBC, SC, ST, NT किंवा ओपन कॅटेगरीमधल्या मुलांना सुद्धा स्कॉलरशिपच्या माध्यमातून उच्च शिक्षणासाठी संधी दिली. ह्या वर्षी भाऊंच्या पक्षाचे, ते पक्षाचे म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राचे आपले तंत्रशिक्षण खात्याचे मंत्री आहेत चंद्रकांतदादांनी मागच्या महिन्यातच डिक्लेअर केलं की महिलांना उच्च अभियांत्रिकी किंवा उच्च मेडिकलचं शिक्षणसुद्धा आम्ही फुकट देणार. ते जर दिलं तर महिलांच्यामध्ये एक उर्मी निर्माण होईल. मी पाहतो की आल्यापासून, मागच्या वेळेला मी आलो होतो त्यावेळेला मुलींचं प्रमाण इथं जास्त आहे. मला MK नानांना विचारायचे, खरंच तुमच्याकडे महिलांचं प्रमाण जास्त आहे का तुमच्या गावामध्ये? तो दर जास्त असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 1000 मुलांच्या किंवा 1000 लोकांच्या पाठीमागं 700 ते 800 महिलांचं प्रमाण आहे. ती पण दरी आहे. पण तुमच्या गावामध्ये मागच्या वेळेला मुलींचं प्रमाण जास्त होतं. अच्छा, म्हणजे तालुक्यातले जरी असले तरी मुली टॉपर आहेत हे पहिल्यांदा मी पाहतोय. म्हणजे मुली पास झालेत, मेरिटमध्ये आलेत आणि त्या बक्षिसाला पात्र ठरलेत.
म्हणून तुमची संख्या जास्त आहे. तर तुमच्यासाठी हे एज्युकेशन चंद्रकांत दादांनी बहुतेक या आठवड्यात GR निघेल. आज त्यांनी कमिटमेंट केलं होतं की तुमच्यासाठी पूर्ण एज्युकेशन इथून पुढचं फुकट राहणार आहे.
ज्यांचा प्रथम क्रमांक आला असेल 10वीला 12वीला असे 75 विद्यार्थी या ठिकाणी आहेत. पालकांसह तुमचा मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो आणि तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. कुठल्याही परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक मिळणं तसं पाहिलं तर फार फार सोपी गोष्ट त्या ठिकाणी नाही. आणि स्पर्धा तर एवढी तीव्र आणि प्रचंड अशा प्रकारची स्पर्धा झाली. त्या स्पर्धेमध्ये ज्या वेगानं स्पर्धा जगामध्ये वाढली, कारण पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक विद्यार्थी गावामध्ये पहिला आला त्याचं कोडकौतुक व्हायचं, परंतु त्याची तुलना फारशी तालुक्याशी व्हायची नाही, जिल्ह्याशी व्हायची नाही, राज्याची व्हायची नाही, देशाची नाही. परंतु जेव्हापासून आपण त्या ठिकाणी लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन, ग्लोबलायझेशन स्वीकारलं, ग्लोबलायझेशनच्या बाबतीमध्ये आपण सगळेजण त्या ठिकाणी म्हणत असतो, काय व्याख्या आहे जागतिकीकरणाची? Local market turn into global market, that is called globalization. स्थानिक बाजारपेठेचं रूपांतर जागतिक बाजारपेठेमध्ये होणं म्हणजे जागतिकीकरण. म्हणजे इथं हिवऱ्याच्या विद्यार्थ्याने स्वतःची तुलना आता कुठेतरी पुण्या मुंबईच्या विद्यार्थ्यांच्या बरोबर करण्याचे दिवस आता त्या ठिकाणी संपलेत. जगातल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या बरोबर आता आपल्याला तुलना करावी लागते. इथल्या टीचरला स्वतःची तुलना त्या ठिकाणी शहरातल्या टीचर बरोबर करण्याचे दिवस सुद्धा आता that days are disappear now. आता आपल्याला आपली स्वतःची तुलना आता जगातल्या शिक्षकांच्या बरोबर करावी लागते आणि मग त्यानंतर आपल्याला गॅप मिनिमाइज करावा लागतो किंवा गॅप शोधावा लागतो. अदर म्हणजे what is the gap between the local student and global student, and then find out the gap between the local student and global student, and then try to minimize that gap, then you will be the leader of the world. Otherwise it is not possible. तुम्हाला ज्यावेळेस मी इथं असणारा हिवऱ्याचा विद्यार्थी, सासवडचा विद्यार्थी, जेजुरीचा विद्यार्थी, चाकोर्ड्याचा वाघाचा विद्यार्थी, तुमचे विद्यार्थी तुमची असणारी क्षमता, मग फिजिक्स मधले असेल, केमिस्ट्री मधले असेल, तुमची पर्सनॅलिटी असेल, तुमचा कॉन्फिडन्स असेल, तुमचं इंग्लिश असेल, तुमचं कम्प्युटर असेल, या सगळ्यामध्ये मी कुठं आहे, माझी गुणवत्ता कुठं, मी कुठल्या लेवलला आहे आणि जगाची लेवल कुठं आहे, त्या दोन्हीमध्ये गॅप किती आहे आणि तो गॅप मिनिमाइज करायचा असेल तर मला काय करावं लागेल. फारसं डोकं चालवायची गरज नाही, मोबाईलमुळे जग मुठीत आले. आता तर तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ऍप त्या ठिकाणी येतात. व्हॉट्सअपवरचं नवीन ऍप आले, कुठली एखादी कॉन्सेप्ट टाकली, आता एनपीए टाकलं की एनपीए म्हणजे काय येतंय, एनपीएचा अर्थ येतोय वगैरे वगैरे, कसा एनपीए वाढवायचा, कमी करायचा, कुणाचा जास्त, हे सगळं आपल्या मुठीत जग आले, माहिती आपल्या हातात आली.